तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, R J marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना या योजनेचे तीन हजार रुपये एप्रिलच्या एकोणतीस तीस या तारखेच्या दरम्यान भरपूर लोकांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर भरपूर लोकांना हे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले सुद्धा आहे. पण असे भरपूर लोक आहेत त्यांना हे तीन हजार रुपये मिळालेले नाही. तर त्यांना हे पैसे का मिळाले नाही व हे पैसे मिळण्यासाठी त्यांना काय काय उपाययोजना करावे लागणार आहे यासंबंधी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून अशीच माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना या योजनेचे तीन हजार रुपये एप्रिलच्या अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तारखेच्या दरम्यान भरपूर लोकांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे व भरपूर लोकांच्या खात्यात हे पैसे जमा झाले आहे. पण असे भरपूर लोक आहेत त्यांना हे तीन हजार रुपये मिळालेले नाही. आणि जर तुम्हालाही हे तीन हजार रुपये मिळालेले नसेल तर तुम्हालाही हा प्रश्न उपस्थित होतो की बाकीच्यांना हे पैसे मिळाले व आम्हाला हे पैसे का मिळाले नाही. तर तुम्हाला हे पैसे न मिळण्याचे दोन ते तीन कारण असू शकतात. तर त्यातले पहिले कारण म्हणजे तुमचे आधार डीबीटी लिंक नसणे. तर तर बघा, या अगोदर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर तुमच्या अकाउंटद्वारे तुमच्या खात्यावर जमा करण्यात येत होते. पण आता या योजनेचे पैसे डीबीटी मार्फत लाडकी बहीण योजनेप्रमाणेच डीबीटी मार्फत जमा करण्यात येत आहे व ज्यांची डीबीटी आधार लिंक आहे अशा लोकांना हे पैसे मिळालेले आहे व ज्यांची आधार डीबीटी लिंक नाही अशा लोकांना हे पैसे मिळाले नाही. तर त्यासाठी तुम्हाला तुमची आधार डीबीटी लिंक आहे की नाही हे बँकेत जाऊन चेक करावे लागेल. आणि जर तुमची आधार डीबीटी लिंक नसेल तर तुम्हाला बँकेवाल्याला जाऊन सांगावे लागेल की आम्हाला या योजनेचे पैसे मिळतात, त्यासाठी आमची आधार डीबीटी लिंक नाही, त्यासाठी तुम्ही आमची आधार डीबीटी लिंक करून द्यावी. आणि ते लोक तुम्हाला एक अर्ज देतील, तो अर्ज तुम्हाला भरून द्यावे लागणार. त्यानंतर तीन चार दिवसानंतर तुमची आधार डीबीटी लिंक होऊन जाणार आहे. आणि जर तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल तर तुम्ही तुमच्याच मोबाईलने तुमची आधार डीबीटी लिंक घरी बसून करू शकता. तर ते कसं करायचं या संबंधित सविस्तर माहितीची व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमची आधार डीबीटी लिंक तुमच्याच हाताने करू शकता. तर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे तुम्हाला न मिळण्याचे दुसरे कारण म्हणजे तुमच्या बँकेला तुमची केवायसी नसणे.
तर तुम्ही तुम्ही तुमच्या बँकेची के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. तर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे तुम्हाला न मिळण्याचे तिसरे कारण म्हणजे तुमचा हयातीचा दाखला. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे न मिळण्याचे कारण म्हणजे तुम्ही तुमचा हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये नेऊन जमा केला नसेल, त्यामुळे सुद्धा तुम्हाला हे पैसे मिळालेले नसेल. तर तुम्ही तुमचा हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जाऊन सबमिट करून द्या. जरी तुम्हाला या महिन्याचे पैसे मिळालेले नसेल तरी समोर जेव्हा पैसे बँकेमध्ये टाकण्यात येईल त्यावेळेस तुम्हाला ते पैसे मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा हयातीचा दाखला सबमिट करून घ्या. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तर माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.